नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
बोला, खाद काय भाव गेला दादा? काय भाव गेली खाद? चारशे. कुठली? आमसवाडी. बर, चला, काय भाव झाला दादा? काय भाव झाली गोल्टी?
काय गेली
सातशे बारा. कुठली दादा? बर, काय भाव गेला दादा? दादा काय भाव गेला? अकराशे अकरा. अकराशे अकरा रुपये गेलाय. अकराशे अकरा. कुठला आहे दादा? कुठला आहे कांदा? दाप. आपला काय भाव गेला?
नऊशे त्रेपन्न रुपये.
नऊशे त्रेपन्न. नऊशे त्रेपन्न रुपये गेलाय. कुठला आहे दादा? वडांगळी.
वडांगळे, तालुका सिन्नर.
बर बर. चला, हा बघू. हा काय भाव झाला? हा काय भाव गेला? अकरा छप्पन. अकराशे छप्पन रुपये गेलाय. क्वालिटी बघू शकता. अकराशे छप्पन रुपये. कुठला आहे दादा? हम्म चाप चापडगाव. अच्छा, चल, हा बघू. मीडियम साईज मध्ये थोडा. काय भाव गेला हो दादा?
हा दादा.
काय भाव गेला? ए दादा, काय भाव गेला?
काय नाही मिळालं बरं काय
होय, काय भाव गेला?
अकराशे
सांगा ना मोकळा
अकराशे बहात्तर. अकराशे बहात्तर रुपये मीडियम साईज मध्ये. चला, पुढे गोल्टी बघू. ही गोल्टी काय भाव गेली?
चारशे ब्याऐंशी.
चारशे ब्याऐंशी. कुठली दादा? कुठली गोल्टी? निमगाव देवपूर. बर, चला, हा काय भाव गेला मग? काय भाव गेला? पाचशे सत्तर रुपये. मीडियम साईज मध्ये पाचशे सत्तर. कुठला आहे दादा?
चला हा बघू, हा काय भाव झाला?
पाचशे सत्तर.
पाचशे सत्तर. कुठला आहे?
बेरवाडी.
बेरवाडी. पाचशे सत्तर. बर, काय भाव गेला? मीडियम साईज मध्ये गोल्ट आहे. काय भाव गेला?
आठशे.
आठशे. गोल्ट आहे, आठशे रुपये गेलाय. कुठला आहे?
खडांगळी.
खडांगळी. बर,
नमस्कार.
नमस्कार. काय भाव गेला?
काय गेले काल होती साडेचारशे रुपये गेली.
साडेचारशे. साडेचारशे रुपये. साडे साडेचारशे रुपये गेली.
काय आणावं नाही मार्केटला माल, काय कळा ना आम्हाला.
आता रिजेक्शनचा माल येतो, कमीच जाईल. हम्म साठवले ना कांदे?
अरे पण काय कवा ना गोल का दे ना बोल तिकडे बोल. हजार अकरा तरी झाला पाहिजे कांदे दोन हजार. कुठले करून घेऊ.
खाद हजार अकराशे.
मग कांदे दोन हजार गेलो शेतकऱ्याला बरोबर परवडत.
बर. बर बर बर. गोल्टी काय भाव गेली हो? बोला, गोल्टी काय भाव?
चारशे
चारशे पंचावन्न. बर, चला, ही गोल्टी कोणाची? कोण आहे गोल्टी? कोण आहे? काय भाव गेली?
काय नाही, पाचशे एक रुपये गेली.
पाचशे एक. कुठली गोल्टी?
इडलीच वरगावचीच.
हा का?
आज म्हणजे एवढं मार्केट कमी झालं, आज काही परवडणार नाही शेती करणं.
हेच मार्केट चालू आहे.
काल हीच गोल्टी सहाशे रुपये गेली होती.
सहाशे गेली होती का? आज पाचशे गेली.
पाचशे गेली आज.
बरं, चला, काय भाव गेली दादा गोल्टी?
सातशे रुपये.
पाचशे. कुठली?
मीठ सागरे.
मीठ सागरी. बर, पाचशे रुपये. चला, आपला काय भाव गेला?
हो घ्या शिका चला.
हा, साडे अकरा. साडे अकराशे रुपये. साडे अकराशे रुपये. कुठली? Hiwargaon.
Hiwargaon.
बर, चला, गोल्टी काय भाव गेली हो? पाचशे रुपये. बर, पाचशे रुपये गोल्टी. कुठली दादा? बेरवाडी. बर, चला, हा काय भाव गेला दादा खाद?
सात सहाशे दोन रुपये गेला.
सहाशे दोन खाद. कुठली?
खानगाव बंधारा.
खानगाव बंधारा. बर, काय भाव गेली हो खाद? हम्म बर, चला, काय भाव गेली गोल्टी? गोल्टी गोल्टी काय भाव गेली? काय भाव गेली? सातशे. बर, चला, ही गोल्टी काय भाव गेली? काय भाव गेली ही? सहाशे रुपये. सहाशे. चला, ही गोल्टी कोणाची आहे दादा? कोणाची गोल्टी?
हा सातशे सातशे एक. बर, काय भाव गेले दादा? सहाशे. सहाशे रुपये गोल्टी. कुठली दादा?
बुळवंत.
गुळवंत. चला दादा, काय भाव गेला? काय भाव गेला? एक हजार पंचवीस. एक हजार पंचवीस रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. बर, एक हजार पंचवीस रुपये. काय भाव गेला दादा हा? काय भाव गेला? अकराशे. अकराशे रुपये. अकरा ऐंशी. अकरा ऐंशी. अकराशे ऐंशी रुपये. कुठला आहे? कुठला आहे कांदा? बर,
नंबर कोणा मागे?
चला, काय भाव झाला दादा? काय भाव झाला?
ए भरणार रे आगे रे. अकराशे एक्केचाळीस.
अकरा एक्केचाळीस. कुठला आहे?
रामपूर.
रामपूर. गोल्टी. गोल्टी काय भाव?
आठशे पंधरा रुपये.
आठशे पंधरा. रामपूर.
हो राम.
चला, काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
नऊशे हजार पंचेचाळीस.
एक हजार एक हजार पंचेचाळीस रुपये.
एक हजार पंचेचाळीस.
बर. ओ बाबा, काय भाव गेली खाद? खाद काय भाव गेली? फिक्स पकडलं का? बरं, गोल्टी काय भाव गेली? सहाशे. सहाशे रुपये गोल्टी. कुठली?
पंचाळीस.
पंचवा. बर,
मामा भरलेले आज.
चला, काय भाव झाला दादा? मीडियम साईज मध्ये गोल्ट आहे. काय भाव गेला? काय भाव गेला?
एक हजार अठ्ठेचाळीस गेलाय.
एक हजार अठ्ठेचाळीस. कुठला आहे का? मावसा करू. बर.
काय पावती पाहिलं काय लूट चालली लूट.
हम्म बाबा, गोल्टी काय भाव गेली? नऊशे. कुठली? पात्र. नऊशे रुपये. बर, काय भाव झाला आपला? नऊशे बारा.
नऊशे.
हा नऊशे बारा रुपये गेलाय. नऊशे बारा रुपये. कुठला आहे दादा? माळसाकुरा. बर, नऊशे बारा रुपये. थांबा, काय भाव झाला?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस. अकराशे शेहेचाळीस रुपये मीडियम साईज मध्ये. अकराशे शेहेचाळीस रुपये. चला, काय भाव झाला? काय भाव गेला? अकरा सदोतीस. मीडियम साईज मध्ये अकराशे सदोतीस रुपये गेला.
चला, गोल्टी काय भाव गेली हो?
सहाशे अठ्ठावीस.
सहाशे अठ्ठावीस, सहाशे अठ्ठावीस रुपये.